नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण उद्योग व्यवसायाची माहिती घेण्यासाठी इलेक्ट्रिशियनच्या दुकानात आलेलो आहोत. तर आपण त्यांची प्राथमिक माहिती जाणून घेऊयात.
तुमचे नाव काय?
माझे नाव सुधाकर हनुमंत तनपुरे.
अ, आपल्या दुकानाचे नाव काय?
शिवप्रेरणा इलेक्ट्रिकल.
आपले शिक्षण काय झाले आहे?
माझे शिक्षण इलेक्ट्रिक.
हा कोणता व्यवसाय आहे?
हा इलेक्ट्रिकल वस्तू विक्री दुरुस्तीचा व्यवसाय आहे.
या व्यवसायाची निवड का केली?
ह्या व्यवसायाविषयी मला आधीपासून जास्त आवड आणि आधीपासून जरा जास्त माहिती असल्यामुळे मी मी ह्या व्यवसायाची निवड केली.
हा व्यवसाय तुम्ही अ, केव्हा केला?
कसं ते
हा व्यवसाय तीन वर्षापासून चालू आहे. दोन तीन वर्ष झालं की ह्यातच करिअर झालेलं आहे. त्याच्यामुळं हा व्यवसायच कायमस्वरूपी चालू राहणार आहे आणि चालू आहे.
हा व्यवसाय का उपयोगी पडतो?
हा व्यवसाय कसं आहे की सर्व विक्री, दुरुस्ती सर्व केली जाते इथं. कारण प्रत्येक सामानाची विक्री दुरुस्ती करून सर्व नीटनेटकं करून दिलं जातं.
आपल्या दुकानात कोणत्या वस्तू आहेत?
माझ्या दुकानात इलेक्ट्रिकल चार्जिंगचे बल्ब आहेत, परत एल ई डी बल्ब आहेत, मिक्सर आहेत, फॅन आहेत इत्यादी वस्तू माझ्या दुकानात आहेत.
रिपेरिंग कोणत्या वस्तू करीत आहात?
रिपेरिंग मिक्सर, कुकर, भांडी मिक्सरची, परत इस्त्री, फॅन, शेगडी इत्यादी वस्तू रिपेरिंग.
फॅन, शेगडी.
नेक्स्ट.
व्यवसाय चालवण्यासाठी प्राथमिक भांडवल किती आहे?
व्यवसाय चालवण्यासाठी प्राथमिक भांडवल कमीत कमी एक दीड ते दोन लाख रुपये लागतात व्यवसाय चालवायला.
तुमच्याकडे डीलरशिप कोणत्या प्रकारचे आहे?
आमच्याकडे डीलरशिप स्विच आणि सॉकेट अशी एक कंपनी स्विच जी जी आपल्या स्विच सॉकेट देते, तिचं नाव जूल कंपनी. त्या कंपनीची आमची डीलरशिप आहे.
त्याचं पेमेंट कसं घेता?
विक्रीचं पेमेंट तसं तर जास्ती करून आम्ही रोखच पैशाने विक्री करतो असं.
आणि गुगल पे, फोनपे याद्वारे पण पेमेंट घेतो.
या व्यवसायाची गरज काय?
या व्यवसायाची गरज अशी आहे की की बाबा एखाद्या वस्तूचा घोटाळा झाला तर ती घोटाळा नीट करून देणं, रिपेअर करून देणं, वस्तू व्यवस्थित करून देणं हे आहे.
आम्ही मोठे झाल्यावर तुम्ही व्यवसाय हा करणार का?
हा, करणार. आम्ही मोठे झाल्यानंतर हा व्यवसाय ही कंटिन्यू चालूच राहणार.
आपण या व्यवसायात समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. या व्यवसायामध्ये आम्ही समाधानी.
ओके, तर आज आ- आपण या ठिकाणी व्यावसायिकाशी अ, हितगुज केलेली आहे आणि त्यांनी आपल्या विचारलेल्या प्रश्नांची या ठिकाणी चांगल्या प्रकारे उत्तरे दिलेली आहेत. धन्यवाद.
हो.